शिरपूर शहरातील निमझरी नाका परिसरात बुधवारी दुपारी दोन वाजता राम कॉम्प्लेक्सला अचानक आग लागल्याने परिसरात एकच गोंधळ उडाला. काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण करत कॉम्प्लेक्समध्ये सेवा क्लिनिक दवाखाना, श्रीराम मेडिकल व एसबीआय बँकेचे एटीएम सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ सोयाबीन बिर्याणी या चार दुकानांना वेढले. आग पाहताच व्यापारी, नागरिक आणि स्थानिकांनी धाव घेत मदतकार्य सुरू केले. घटनेची माहिती मिळताच शिरपूर वरवाडे नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाने तातडीने सहा अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पाठविल्यात. दलाने शर्थीचे प्रयत्न करून आग नियंत्रणात आणली. आग विझवण्याच्या कामाला वेग आला असतानाच मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली होती. प्राथमिक अंदाजानुसार लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर येत असून नुकसानाची अचूक किंमत प्रशासनाकडून पुढील तपासात निश्चित होणार आहे.
नुकसान झालं बरं आपलं?
तीस एक लाखाचं नुकसान झालंय.
काय काय होतं इकडं?
सगळं मेडिकल आणि अं, घरात पण आग चालली गेली.
हे तुमचं झालं आणि अजून बाकीचे ते बाकी
दवाखान्याचं दवाखाना पूर्ण टोटल झिरो होऊन गेला ना, काहीच राहिलं नाही.
काय कारण बरं?
काही कारण समजायला मार्ग नाही.
समजायला.
पावणे दोन पर्यंत तर मी दुकानावरच होतो आणि त्यानंतर दहा मिनिटातच कुठून लागली, काय लागली, अजून काही समजायला मार्गच नाही. आता चेक केल्यावर समजेल मला.
ज्यावेळेस ज्यावेळेस आम्ही पोहोचलो इथं एटीएमच्या वायर मधून तिथं आग चालली होती त्यावेळेस.
वायर मध्ये एसी पूर्ण चालले होते. एसी ब्लास्ट झाले दोन्ही दोघे दोघे एसी ब्लास्ट झाले.
दोन एसी ब्लास्ट झाले.
भैया, कसा प्रकार घडला रे? ते आग कशी लागली होती, काही पाहिलंय तू?
साधारण आम्ही रूम मध्ये होतो, आमचा पेपर होता, आम्ही अभ्यास करत होते. खालून आमचा आगीचा वगैरे ते ब्लास्ट वगैरे झालं, काचे वगैरे सगळं फुटले, मग ते सगळं आग वगैरे वरती गेली होती. मग ते बघून सर आम्ही खाली पडालो होतो, तोपर्यंत हे सगळं जळालेलं होतं. मागे तुम्ही बघू शकता, ते पूर्ण सगळं उद्ध्वस्त झालेलं होतं.
काय पाहिलंय तिकडे?
मी माझ्या हॉटेलला जात असताना मला अं, तिथं आरडाओरडा ऐकू आला, आगीच्या धुवा दिसला, मी थांबलो. त्यानंतर कॉलेजच्या मुलांनी आम्हाला सांगितलं की मध्ये आग लागली हो. आम्ही गेलो, मध्ये पाहिलं तर साधारणतः एक आजी होती, म्हातारी आजी होती आणि दोन मुलं बाहेर पडत आले. तेव्हा बाकीचे मुलं वरती वरती गेले.
वरती कोणी अडकलं होतं का?
आजी, म्हातारी आजी होती.
सुखरूप आहेत?
सुखरूप आहे आता.
शिरपूर शहरात निवडणूक प्रचाराची जोरदार रणधुमाळी सुरू असतानाच आग लागल्याची बातमी कळताच विविध राजकीय पक्षांचे उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी स्वतःचा प्रचार बाजूला ठेवत तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी स्थानिकांसह अग्निशमन दलाला मदत करून आग नियंत्रित करण्यास हातभार लावला. सुदैवाने या भीषण आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. मात्र आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून विजेच्या शॉर्ट सर्किटची शक्यता वर्तवली जात आहे. पोलीस व अग्निशमन विभागाकडून पुढील तपास सुरू आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
आज दुपारी दोन वाजेच्या सुमाराला शिरपूर शहरामध्ये एक मोठी भयावह आगीची घटना घडली आणि या ठिकाणी चार दुकानं ही बेचिराग झाली. दुकान मालकाचं घर आणि त्याच्या घराचं कुटुंब हे दुसऱ्या माळ्यावरती घरातच होतं, पण त्या सगळ्यांचा जीव वाचवण्याचं महत्वाचं काम जर केलं असेल तर ह्या योद्धांनी केलेलं आहे, ज्यांनी आपल्या अथक परिश्रमातून वरती जाऊन त्या आगीतून चिमुकल्यासह एक म्हाताऱ्या आजीलाही वाजवलेला वाचवलेला आहे. तर आपण त्याच अधिकाऱ्यांशी आज बोलणार आहोत की त्यांनी नेमकं या ठिकाणी आले कसे आणि काय काय घडलं. सर, नेमकी या ठिकाणी एटीएम मध्ये तुम्ही स्वतः भर आगीत प्रवेश केला, तर नेमकं कसा प्रसंग आणि नेमकं इथे काय काय?
आता आम्हाला दोन वाजता कॉल भेटला. कॉल भेटल्यानंतर आम्ही आमची गाडी पहिली गाडी काढली आम्ही. त्याच्यानंतर आम्ही आम्हाला वाटलं, आम्हाला फोन कर येत होते, बरेच फोन आले. ते सांगायला लागले की आ- आपली आग मोठी आहे, तीन चार गाड्या पाठवून द्या, तीन चार गाड्या पाठवून द्या. त्याच्यानंतर आम्ही मी स्वतः आम्ही गाडी काढून निघालो. तिथे घटनास्थळी पोहोचलो तर आम्हाला असं ऐकायला भेटलं की एक आजी घरामध्ये अडकली. त्यासाठी बी एस एफचा वापर करून मी सर्चिंगसाठी निघालो. सर्चिंगसाठी आम्ही दोघं गेलो, आतमध्ये गेलो, सर्चिंग केली, पण आजी नव्हती. आजी साईडला एका कोपऱ्यामध्ये दबलेली होती. त्यांना नि- काढ काढलं आम्ही आणि तिला सुखरूप बाहेर दिलं. त्याच्यानंतर आम्ही आगीचे वर कंट्रोल केली. कंट्रोल केल्यानंतर परत आता आमचं आग पूर्णपणे आम्ही विझवून देण्यात आली.
किती गाड्या या ठिकाणी साधारणतः पाण्याच्या?
आता पाण्याच्या गाड्या आपल्याकडे तीन गाड्या आपल्या आल्या. त्याच्यात एक छोटी पण गाडी आहे आपली क्यू आर, तिच्याने पण चांगलं काम केलं. आणि तीन गाड्या आहेत. आणि माझे कर्मचारी आहेत, यांचं सहकार्य चांगला लागतो, म्हणून एवढ्या मोठी आग पण आम्ही सहजा सहज विझू शकतो. आणि आम- आमच्याकडे छोट्या मोठ्या गाड्या सहा गाड्या आहेत. सहा गाड्या म्हणजे दुसऱ्या पाण्याच्या पण आमच्याकडे वाहन आहेत, त्यांनी पण मदत केली. पॅरिस टँकर आली, पोलिसांचा पण सहकार्य चांगला लाभला आम्हाला.
या ठिकाणी जर आपण म्हटलं तर या ठिकाणी चारही दुकानं ही बेचिराग झालेली आहेत. पण आता ही तर भरी आपण भरीव काढू शकत नाही, पण त्या आजींचा जीव वाचवणाऱ्या आणि तिथे काही अडकल्याला सुटका करणाऱ्या ह्या माझ्या शिरपूर नगर परिषदेच्या फायर फायटरच्या टीमला Majha Khandeshचा सलाम.